नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं करंट अफेअर्सच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या महत्वपूर्ण अशा चालू घडामोडीच्या अपडेटमध्ये आपल्याला पाहायचं आहे आंतरराष्ट्रीय सौर युती परिषद 2025. तर यामध्ये काय महत्वाचं आहे, ही परिषद इतकी का महत्वाची आहे की दरवर्षी कोणत्या ना कोणत्या देशामध्ये आयोजित होते किंवा आपल्या भारतामध्ये आयोजित होते. तर याबद्दल आपल्याला थोडक्यामध्ये माहिती घ्यायची की काय आहे ही इंटरनॅशनल सोलर अलायन्सेस काउन्सिल 2025. तर याचं विशेष महत्व काय, तर याचं महत्व आणि याचे जे कार्य आहे त्याचा उद्देश काय आहे, तर याचा उद्देश हा आहे की जागतिक स्तरावर सौर ऊर्जेचे वापर सुलभ करावं व त्याचबरोबर देशादेशांमध्ये सौर ऊर्जेबाबत जागरूकता वाढवावी, यासाठी ही परिषद दरवर्षी आयोजित केली जाते. तर याबद्दलची थोडक्यामध्ये माहिती पाहूयात की काय आहे ही परिषद. तर पहा, इंटरनॅशनल सोलर अलायन्सेस काउन्सिल 2025, आंतरराष्ट्रीय सोलर अलायन्सेस. त्याचबरोबर ही परिषद 2025 ची आहे आणि ही कुठे होत आहे, काय काय स्वरूप आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर याची जी आवृत्ती आहे ही आवृत्ती आहे 8वी. गेल्या वर्षीची जी होती इंटरनॅशनल सोलर अलायन्सेस 7th, सातव्या सीझनची होती, तर ही आहे 8व्या सीझनची. आणि याची जी दिनांक आहे या परिषदेची आयोजन कधी केले जाणार आहे, तर 27 ते 30 ऑक्टोबर 2025 या दरम्यान. तर ही परिषद गेल्या वर्षी कोणत्या ठिकाणी आपलं किती तारखेला करण्यात आलेली होती, तर ही परिषद 3 ते 6 नोव्हेंबर 2024 दरम्यान आयोजित करण्यात आली होती. आणि कुठे करण्यात आलेली होती ते पण पाहूया. तर याचे जे अध्यक्षपद आहे, याचे जे अध्यक्षस्थान आहे ते म्हणजे यजमानपद हे भारताकडे आहे, भारताकडे आहे. आणि याचं जे यजमानपद आहे गेल्या वर्षीच्या आंतरराष्ट्रीय सोलर अलायन्सेस परिषदेच्या निमित्ताने आपल्या भारताकडे ज्यावेळेस 2024 ची जी परिषद झाली त्या परिषदेमध्ये भारताकडे 2024 पासून ते 26 पर्यंतचे, म्हणजे 2026 पर्यंत, 2024 ते 2026 पर्यंत भारताकडे त्याचे अध्यक्षस्थान राहणार आहे. आणि याचे जे ठिकाण आहे, ही परिषद कुठे आयोजित केली जात आहे, तर ही परिषद भारत मंडपम नवी दिल्ली येथे आहे, त्या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. आणि गेल्या वर्षी पण ही परिषद जी की 3 ते 6 नोव्हेंबर 2024 रोजी आयोजित करण्यात आली होती, ती भारत मंडपम दिल्ली येथेच आयोजित करण्यात आली होती. म्हणजे सेम ठिकाण आहे आणि आपल्या गेल्या वर्षी भारताचं जे यजमानपद होते 24 ते 26 पर्यंत राहणार आहे. त्याचबरोबर सहभागी देश आहेत 124 सदस्य देश आहेत, त्यांचे प्रतिनिधी आहेत. त्याचबरोबर याचे जे मुख्यालय आहे, इंटरनॅशनल सोलर अलायन्सचे जे मुख्यालय आहे ते कुठे आहे, तर गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आपल्याला जे इंटरनॅशनल सोलर अलायन्सची जी स्थापना आहे त्या संबंधी आपल्याला थोडक्यामध्ये माहिती पाहिजे की काय आहे पार्श्वभूमी. तर याची जी स्थापना झालेली आहे 2015 मध्ये, कोणत्या ठिकाणी, तर आपल्या या पॅरिस परिषदेदरम्यान झालेली आहे. तर COP 21, conference of parties 21 Paris या ठिकाणी या परिषदेची स्थापना करण्यात आलेली आहे, म्हणजे या इंटरनॅशनल सोलर अलायन्सची. तर या ठिकाणी कोणत्या भारत आणि फ्रान्स या दोन देशाच्या द्वारे या परिषदेची स्थापना करण्यात आलेली आहे. कोणत्या, तर इंटरनॅशनल सोलर अलायन्सेसची. तर याची जी पार्श्वभूमी आहे तर ती काय आहे, तर ही जी परिषद आहे, ही जी इंटरनॅशनल सोलर अलायन्सेस आहे, ही पॅरिस करारादरम्यान जी की हवामान बदल, जागतिक स्तरावर जे हवामान बदल होते त्या संबंधीचा जो करार असतो तो करार होता, त्या कराराच्या दरम्यान ही परिषद स्थापन करण्यात आली, या परिषदेची स्थापना करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये अनेक देश मिळून काय करतात तर जागतिक स्तरावर जे हवामान बदल होतं त्या हवामान बदलासाठी सामना करणं म्हणजे त्या हवामान बदलाचं काय एक वेगळ्या पद्धतीने सामना करण्यासाठी, त्या परिस्थितीशी झुंज देण्यासाठी ही परिषद आयोजित केली जाते. आणि त्या परिषदेमध्ये जो करार होतो त्याला पॅरिस करार असे म्हणतात. आणि ह्या पॅरिस करारामध्ये अनेक देश मिळून एकत्रित येऊन हा करार करतात आणि त्यामध्ये काय सामील होऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर जे हवामान बदल होत आहे त्यासाठी लढा देतात. त्याचबरोबर ही जी परिषद आहे कोणती, जागतिक स्तरावर जी होणारी आहे पॅरिस परिषद, ही 2015 मध्ये आयोजित करण्यात आली होती. त्या 2015च्या परिषदेमध्ये या आंतरराष्ट्रीय सोलर अलायन्सची स्थापना करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर याचे जे संचालक आहेत, महासंचालक, इंटरनॅशनल सोलर अलायन्सचे संचालक आहेत महासंचालक आशिष खन्ना हे आहेत. तर मित्रांनो, या आंतरराष्ट्रीय सोलर अलायन्सेस बद्दलची थोडक्यामध्ये आपल्याला या करंट अफेअर्सच्या माध्यमातून माहिती मिळालेली आहे. तर अशाच आपल्याला करंट अफेअर्सचे व्हिडिओ आपल्या फेसबुक पेज त्याचबरोबर युट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळतात. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि करंट अफेअर्सच्या महत्वपूर्ण अपडेटसाठी आपण आपल्या या पेजला फॉलो करा, युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.